9 नोव्हेंबर रविवार रोजी the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा पश्चिम शाखेच्या वतीनं नांदूर नाका, जेल रोड, नाशिक रोड येथील चंद्रमणी बुद्ध विहारात बौद्धाचार्य परीक्षा घेण्यात आली. पहिल्या सत्रात सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत लेखी परीक्षा पार पडली, तर दुपारच्या सत्रात तोंडी परीक्षा दुपारी 2 ते 5 वाजेदरम्यान संपन्न झाली. या परीक्षेचे मुख्य परीक्षक केंद्रीय महिला सचिव भारती शिराळ तसंच राज्य संघटक गौरव पवार, पी. के. गांगुर्डे, प्रकाश जगताप हे होते. कार्यक्रमाचं आयोजन नाशिक जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब जाधव, जिल्हा सरचिटणीस शरद भोगे, कोषाध्यक्ष रितेश गांगुर्डे यांनी केलं होतं. यावेळी पूज्य भंते सुमेध बोधी, अनिकराव गांगुर्डे, महिला जिल्हाध्यक्षा सुरेखा लोखंडे, उपाध्यक्ष कृष्णा सोनवणे, भगवान बच्छाव, विनोद शिंदे, रत्नाकर साळवे, अरुण बदरंगे, अरुण जाधव, अनिल पवार, मधुकर पगारे, भाऊलाल कटारे, रवींद्र सोनवणे, बी. एस. गायकवाड, महेंद्र निकम, चावदास भालेराव, सनी जाधव, रामभाऊ केदारे, मीना साळवे, सुरेखा बर्वे, कविता बोर्डे, माधुरी निकम, सविता पवार, अरुण बोर्डे, डी. के. वानखेडे, प्रल्हाद उघडे, मधुकर शिंदे, सुरवडे ताई, शालिनी वानखेडे, वंदना निकम आदींसह भारतीय बौद्ध महासभेतील पदाधिकारी, बौद्धाचारी, केंद्रीय शिक्षक, धम्म उपासक, उपासिका मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला वंदन करून the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या नाशिक जिल्ह्यात पश्चिम अंतर्गत या ठिकाणी राज्याच्या आणि केंद्राच्या आदेशाने भव्य अशी बौद्धाचार्य प्रमाणपत्र परीक्षा संपन्न होत असताना या परीक्षेसाठी केंद्रीय विभागाकडून प्रमुख मार्गदर्शक आणि परीक्षक म्हणून, मुख्य परीक्षक म्हणून आदरणीय भारतीताई शिराड, त्याचप्रमाणे उपपरीक्षक म्हणून महाराष्ट्र राज्याचे संघटक, त्याचप्रमाणे नाशिक विभागाचे प्रभारी आदरणीय गौरव पवार गुरुजी, त्याचप्रमाणे दोन त्यांचे शिक्षक म्हणून या ठिकाणी केंद्रातून नियुक्त झाले पी. के. गांगुडे गुरुजी, प्रकाश जगताप गुरुजी. या ठिकाणी शिबिराचं मुख्य व्यवस्थापन ज्यांनी केलं या नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष भाऊसाहेब जाधव गुरुजी, त्याचप्रमाणे मी स्वतः सरचिटणीस शरदजी भोगे, आमचे सहकारी रितेशजी गांगुडे गुरुजी या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित आहे. महिला विभागाच्या अध्यक्षा सुरेखाताई लोखंडे आणि बरेचसे जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत. कृष्णाजी सोनवणे गुरुजी असतील, त्याचप्रमाणे भगवान बच्छाव गुरुजी आहेत, त्याचप्रमाणे समता सैनिक दल आहे. आमचे शिबिर हे या ठिकाणी The Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा 24 प्रकारचे शिबिर राबवत असते आणि 24 प्रकारच्या शिबिरामधून श्रामणेर शिबिर हे महत्त्वाचं असतं आणि त्या श्रामणेर शिबिरातून तो विद्यार्थी किती घडला आणि तो समाजापुढं प्रबोधन, प्रचार प्रसार करत असताना, विधी संचलनाचं कार्य करत असताना तो किती परिपक्व आहे याचं परीक्षण करण्यासाठी केंद्रीय विभागाकडून ही परीक्षा महत्त्वपूर्ण घेतली जाते. त्यासाठी ते प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी यशस्वी अशी परीक्षा दिलेली आहे. या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने आदरणीय भारतीताई शिराळ, गौरवजी पवार गुरुजी, आमच्या आज जिल्ह्याचे पदाधिकारी, या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आदर्शांना वंदन आणि जमलेल्या सर्वांना माझा सविनय सस्नेह जय भीम. आज नाशिक पश्चिम चंद्रमणी बुद्ध विहार या ठिकाणी बौद्धाचार्य परीक्षेचे आयोजन केलेले आहे. परंतु हे आयोजन करत असताना the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण 28 जिल्ह्यांमध्ये ही बौद्धाचार्यांची परीक्षा एकाच दिवशी आणि एकाच वेळेस संपन्न होत आहे. आज या ठिकाणी चंद्रमणी बुद्ध विहार या ठिकाणी जे शिबिरार्थी आहेत, बौद्धाचार्य प्रमाणपत्र ही परीक्षा संपन्न होत असताना आणि याचे परीक्षक म्हणून आम्ही गौरव पवार गुरुजी, नंतर गांगुडे गुरुजी आणि जगताप गुरुजी, आम्ही 4 जण परीक्षक आहोत आणि या परीक्षेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. कारण परीक्षा घेण्यासाठी आम्ही मुंबईवरून इथे आलेलो आहोत. आता हे जे बौद्धाचार्य आहेत, या परीक्षेतून जे बौद्धाचार्य उत्तीर्ण होणार आहेत आणि हा धम्माचा प्रचार आणि प्रसार हा प्रत्येक त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये आणि त्यांच्या तालुक्यामध्ये, गावामध्ये जाऊन याचा धम्माचा प्रचार आणि प्रसार करणार आहेत. हा उद्देश या संस्थेचा आहे. तर या शिबिरामध्ये कमीत कमी 40 शिबिरार्थी बसलेले आहेत. एकूण आमचे जवळजवळ 90 होते, परंतु काही कारणास्तव शिबिरार्थी इथे पोहोचू शकले नाही आणि त्यामुळे कमी 40 शिबिरार्थी आमच्या शिबिरात बसलेले आहेत आणि हे धम्माचा प्रचार प्रसार करतील हे संस्थेचं ध्येय आणि उद्दिष्ट आहे. या उद्देशाने इथे हे आयोजन केलेलं आहे संपूर्ण जिल्ह्यासाठी. नाशिक पश्चिम मी सांगितलं ना अगोदरच.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.